नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम कृषी दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. कृषी दिनानिमित्त शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. प्रधानमंत्री PM योजना ही भारत सरकारने 18 फेब्रुवारी 2016 रोजी सुरू केलेली कृषी विमा योजना आहे. नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगांमुळे पीक निकामी झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करणे हे त्याचे प्रथम उद्दिष्ट आहे. PMFBYची प्रमुख वैशिष्ट्ये समाविष्ट आहेत, खालीलप्रमाणे आहेत. पीक विमा लाभार्थी स्थिती हंगामात अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांचे उत्पादन. यामध्ये त्या सर्व शेतकऱ्यांना समावेश आहे ज्यांचे पिकामध्ये कायदेशीर हित आहे. कर्जदार आणि बिगर कर्जदार दोघेही सहभागी होऊ शकतात. दुष्काळ, पूर, पावसाळा, चक्रीवादळ, कीटकांचे आक्रमण, नैसर्गिक आपत्तीसह टाळता येण्याजोग्या धोक्यामधून पिकाचे नुकसान झाल्यास विमा संरक्षण प्रदान करणे. शेतकऱ्यांना परवडण्याजोग बनवण्यासाठी प्रीमियम दरांवर मोठ्या प्रमाणात अनुदान दिले जाते. खरीप उन्हाळी पिकासाठी फक्त 2% विमा रक्कम, रब्बी हिवाळा पिकांसाठी 1.5% देते. वार्षिक, व्यावसायिक आणि बागायती पिकांसाठी प्रीमियम 5% आहे. उर्वरित प्रीमियम केंद्र आणि राज्य सरकारे सामायिक आहेत. PM योजना पात्रता निकष खालीलप्रमाणे आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकत आहात. ही योजना सर्व शेतकऱ्यांसाठी खुली आहे, ज्यामध्ये भाडेकरू शेतकरी आणि भागधारकांचा समावेश आहे, ज्यांचा पीक विमा वाजवी वाजवी व्याज आहे. शेतकऱ्यांनी नेमलेल्या भागात पिके घेतली पाहिजे आणि त्याकडे जमीन मालकीचे वैध आणि प्रामाणिक प्रमाणपत्रे असावे. एक वैध जमीन भाडेकराला असावा. शेतकऱ्यांचे वैध बँक खाते असणे आवश्यक आहे. नावनोंदणी दरम्यान त्यांना त्यांचे बँक स्टेटमेंट प्रदान करावे लागेल. शेतकऱ्यांना विहित मुदतीत विमा संरक्षण मिळावे. साधारणपणे पेरणीसाठी वापरावे हंगाम सुरू झाल्यापासून 2 आठवड्याच्या आत. पीकविमा यादी 2024 कशी तपासायची? खालीलप्रमाणे स्क्रीनवर बघू शकतात. PM किसान लाभार्थी स्थिती अधिकृत PMFBY वेबसाईटवर भेट द्या. शेतकरी विभागासाठी नवीनतम अद्यतन बातम्यांच्या विभागात भेट द्या.
United State Department of Agriculture Risk Management वेबसाईटवर भेट द्या. नवीनतम पीक विमा योजनेची यादी तपासा. पीक विमा योजनेअंतर्गत अनेक समर्पित मोबाईल नंबर, समर्पित मोबाईल ॲप्स आहेत. उदाहरणार्थ, PMFBYचे ॲप अँड्रॉइड आणि iOS दोन्हीवर उपलब्ध आहे. ॲप डाउनलोड करा आणि 2024च्या नवीन सूचीबद्दल अपडेट केलेल्या सूचना पहा. तुम्हाला स्थानिक फार्म ऑफिस किंवा तुमच्या विमा प्रदात्याच्या कार्यालयाच्या कॉल करा किंवा भेट द्या. त्याकडे सहसा सर्वात माहिती जास्त असते आणि ते तुम्हाला 2024साठी नवीन यादी देऊ शकतात. तर मित्रांनो, यासंबंधी तुम्हाला जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही जवळच्या ई कॅफेमध्ये जाऊन ती माहिती घेऊ शकतात. व मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.